Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही पाहत आहात, सकाळी सकाळी मी भार्गवीला ट्युशनवरून घ्यायला गेलेली होती. अशी तर एरवी माझी आईच तिला ट्युशनवरून आणते, पण आज मॅडमचा कॉल आला होता की भार्गवीला बरं नाही वाटत आहे, लवकर घेऊन जा. तर भार्गवीला बघून तुम्हाला वाटतं तिला बरं नाही आहे, पण तिला खरंच बरं नाही आहे. पण तिला घेऊन आल्यावर मी बोलली आज स्कूलला जाऊ नको, सो तिला एवढी मज्जा आली होती,
झालं.
व्हिडिओ एडिट करून दे.
कारण इतके दिवस तिने वॅकेशन एन्जॉय केलं होतं छान, सो तिला सवय झाली आहे. आता कंटाळा करेल सुरुवातीला.
नाही नाही मम्मी, वास घेऊनच कडू वाटतं.
तर
ये ये ये, नाटकं नको करू.
गाईस, तुम्हाला औषध आवडतात का गोळ्या आवडतात, कमेंट करून सांगा मला. मला औषध नाही आवडत, गोळ्या आवडते. नको मला.
खरं तर तिचा नेहमीचा डॉक्टर असतो, त्याची औषधे ती छान घेते. आता हे आमच्या गावामध्ये लोकल डॉक्टरकडेच मी तिला नेली होती, तर त्या औषधाची स्मेल बघून तिला खूप घाण वाटली आहे. तरी अशी औषधं घेताना साखर नेहमीच सोबत घ्यावी लागते. भार्गवीलाच काय, मलाही अजून मेडिसिन घेताना साखर किंवा डेअरी मिल्क चॉकलेट सोबत लागतोच.
पी ना भार्गवी, नाक भाता होईल ना येडे औषधामुळे. शी.
आणि श्वास बंद कोंडून ठेवते श्वास.
पी P P P P पी
उलटी आली. पिऊ? खरंच ना, पाण्याचा ग्लास समोर ठेव पकडून.
हां हां ठेवलाय.
ठीक आहे. वास येतो का?
पी पी लवकर. हां हम्म पी लवकर सर. शाबाश.
उलटी आली मम्मी, खरंच खरंच आली मला.
नाही म्हणजे कॅमेऱ्यात दिसेल तू उलटा करते काय. साखर खा, चल साखर खा. हा आता नाही, साखर खा, वर बघ उलटी जाईल. हा खा सगळी साखर. हम्म खाली. मस्त पावसाला सुरुवात झाली तर वाटलं की चांगली छान गरमागरम भजी बनवावी, यांना खायला घालावी. ते यांनी सुरुवात औषधांपासून केली ना भार्गवी.
उलटी आली.
काय नाही उलटी विलटी येत. कांदा भजी बनवायची होती आणि रेसिपी शेअर करायची होती, कारण कांदा भजी खूप छान होतात घरात बनवलेली. पण भा पण भार्गवीला औषधापासून सुरुवात करायची होती जून महिन्याची व्हिडिओची ना.
मी स्टार्ट केलं.
जेवण जेवताना भार्गवीची खूप जास्त नाटकं असतात. तिला जेवण नको हवं असतं, बाहेरचं खाऊ जास्त खायचं असतं आणि तो मी नेहमी टाळत असते.
भार्गवीची तब्येत बिघडली.
हे गाईज, आता भार्गवी सगळी भाकर खाणार आहे, सगळी संपवणार आहे, कारण बोंबलांची भाजी मस्त सुके बोंबील केलेले आहेत आणि बोंबलांची भाजी भार्गवीला खूप जास्त आवडते, हो की नाही?
दीदीपेक्षा पण जास्त आवडते.
दीदीपेक्षा पण जास्त आवडते. चला या.
या इथे या.
हा,
दीदीपेक्षा पण फेवरेट भाजी आहे भार्गवीची. मला आज नाश्ता नको.
मम्मी, ताप आली मला, बस झालं.
काय ताप आलाय?
जाम इकडे डोकं गरम झालं.
तर भार्गवीला तिचा फेवरेट शो दाखवून आणि थोडासा चुना लावून <laughs> जेवण भरवतोय आम्ही तिला. नाटकं नुसती.
बस.
अरे एवढीच संप.
ते दात येणार नाही.
कोटी कोटी दे थोडीशी, कोटी कोटी.
हा, आता कोटीच आहे
नाकात झाला बोंबील. मला आज नाश्ता नको, मी समाधानी उपाशी.
मला पण नको दिली आता.
का?
मग मी मी खूप आनंदी खुश आहे. आज बोंबील आहेत घरात.
छान मस्त तांदळाची भाकर आणि बोंबलांची भाजी माझ्या आईने सकाळी उठून बनवलेली आहे आणि यांना माज आलाय खायला.
गल गल गप्पे गल गल गप.
घे झाले
आम्हाला माज आलाय काय?
मला पण माझा दे.
का अशा पोरी भेटल्या मला देवा.
अशी मम्मी भेटली आम्हाला ते. आम्ही आमचं दुःख कोणाला सांगू? ही मम्मी अशी चेपते आम्हाला, भरवते असे बोंबील.
फायनली भार्गवीचं जेवण झालेलं आहे आणि आता भार्गवीचं झाल्यानंतर आम्ही तिघी बसू. आता घरात जेवायला मी, माझी आई आणि श्राव आहे. आईने छान मच्छीचं कालवण केलं होतं, तांदळाची भाकर आणि भात. माझी आई खूप छान जेवण करते. कधीतरी मी आईच्या रेसिपीज पण तुम्हाला व्हिडिओ जेवणाच्या शेअर करेन.
जेवणाचं उरकल्यावर पोटभर जेवण झाल्यावर भांड्यांवर ताव मारलेला आहे आणि छान भांडी घासलेली आहेत. भांडी ओटा आवरल्यानंतर आणखी एक काम होतं, ते काम तुम्हाला आता बघून लक्षात येईलच. वेनिटी पॅक करते म्हणजे ऑर्डर असेल तर हां, आज मला एक ऑर्डर आहे. कामावरून मी फ्रेश झालेली आहे, तुम्ही बघताय. मी ड्रेस चेंज नाही केलं कारण गावातच ऑर्डर होती, अगदी माझ्या बिल्डिंगच्या साईडला. सो मी काय छान अशी रेडी काय झाली नाही आहे, त्याच ड्रेसवर मी ऑर्डरसाठी निघून गेले. आणि तर मी पोचलेली आहे. तुम्ही बघताय हा छोटा क्यूट बाबू आहे, याचा वाढदिवस आहे आणि त्याच्या मम्मीला रेडी करायचं आहे मला वाढदिवसासाठी.
ऑर्डरला आली आहे, तिथे ओरिओ आहे आणि इकडे शाहूची हवा गेलेली.
तर आपलं काम झालेलं आहे. बड्डे बॉयची मम्मा रेडी आहे. क्यूट असा मेकअप केला आहे, छान वेस्टर्न लुक दिला आहे तिला. ब्लॅक कलरचा खूप सुंदर तिचा गाऊन होता. काम झाल्यावर बाहेर निघताना शाहूची शाहूला भीती वाटत होती की त्यांचा ओरिओ मागे येतो का, सो शाहू घाईघाईत निघाली होती. छान मेकअप करून आल्यानंतर, ऑर्डर छान झाल्यानंतर छान असा मी आराम केला आहे एक अर्ध्या तासाचा. त्यानंतर भार्गवी आलेली आहे. भार्गवी आलेली आहे म्हणजेच काय, तर भार्गवी आईसोबत शॉपमध्ये गेली होती तिला स्कूलला जाण्यासाठी छत्री आणायला आणि ती तिच्या फेव आवडीची छत्री आवडीच्या कलरसोबत घेऊन आलेली आहे. म्हणजेच काय, मुलांसोबत असं हसून खेळून राहा, त्यांना बरं नसल्यावर हॅप्पी ठेवा का ते असे फ्रेश राहतात, लगेच लवकर बरेही होतात. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.